पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने इचलकरंजी येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मोफत फॉर्म नोंदणी. इचलकरंजी पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने शुक्रवार दिनांक बारा जुलै ते रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत इचलकरंजी येथील सोलगेमळा, तोरणानगर व रेणुकानगर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी मोफत फॉर्म भरून नोंदणी केली जाणार असून या संधीचा लाभ भागातील सर्व महिलांनी घ्यावा, यासाठी लागणारी सर्व कागदपत्रे सोबत घेऊन यावे, असे आवाहन पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी केले. यावेळी इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गेसह संपर्क प्रमुख सविता पुजारी, सहसंघटिका सुनीता पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी इचलकरंजीहून सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.